भारतीय महिला क्रिकेट संघानं इतिहास घडवला. ऑस्ट्रेलियाविरोधात किस कसोटीत पहिल्यांदाच विजय. भारतीय महिला संघानं प्रथमच ऑस्ट्रेलियाचा कसोटीमध्ये पराभव केलाय. टीम इंडियाने चौथ्या आठ दिवशी आठ गडी राखून हा विजय मिळवलेला आहे. पहिल्या डावात भारताने चारशे सहा धावा केल्या होत्या. त्यानंतर ऑस्ट्रेलियाने पहिल्या डावात दोनशे एकोणीस धावा केल्या. टीम इंडियाकडे पहिल्या डावात एकशे सत्याऐंशी धावांची आघाडी होती. त्यानंतर फॉलो ऑन मैदानात उतरलेल्या ऑस्ट्रेलियन संघाने दुसऱ्या डावात दोनशे एकसष्ट धावा केल्या. अशा रीतीनं भारताला पंच्याहत्तर धावांचं लक्ष्य मिळालं होतं. टीम इंडियानं हे लक्ष्य दोन गडी गमावून पूर्ण केलं. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघामध्ये एकमेव कसोटी सामना खेळला गेला. भारतीय संघाने पहिल्या डावात चारशे सहा धावा, दुसऱ्या डावात दोन गडी गमावून लक्ष्य गाठले. स्मृती मानधन, जेमिमाह रॉड्रिग्ज, रेणुका सिंग आणि स्नेह राणा यांनी भारताकडून चमकदार कामगिरी केली. ऑस्ट्रेलियन संघ पहिल्या डावात दोनशे एकोणीस धावांवर गाद गारद झाला. यानंतर दुसऱ्या डावातही ऑस्ट्रेलियाला काही खास करता आलं नाही. संपूर्ण संघ दोनशे एकसष्ट धावा करून ऑल आऊट झाला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.